खाली बसलेले दोन राक्षस होते, दोन गण होते. ते नारदाकडे पाहून हसू लागले, हसू लागले, हसू लागले, जोर जोरात हसू लागले, जोर जोरात हसतायत. गण हसताना पाहिलं नारद महाराजांना राग आला महाराज. ते गण म्हणतायत, अरे नारदा काय म्हणलास तू, काय म्हणलास? नारद महाराज म्हटले, माझ्यासारखा सुंदर कोणी नाही. अरे गण म्हटले, नारदा एकदा जा आणि स्वतःचा चेहरा बघ. नारद महाराज गेले, एका तलावाच्या काठावरती गेलेत, पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब पाहिलं तर नारद महाराजांचं संपूर्ण शरीर एवढं सुंदर होतं, पण फक्त समोरचं जे मुख होतं ते माकडाचं होतं महाराज, माकडाचं होतं. आणि ज्यावेळेस ते मुख पाहिलं, नारद महाराज वापस आले आणि गणाकडे पाहिलं आणि गणाकडे पाहून म्हणतात, अरे मला हसताय, मला हसताय, अरे मी तुम्हाला शाप देतो, तुम्ही पृथ्वीवरती जाल आणि राक्षस बनून पडाल, राक्षस बनून. त्यांच्याकडे पाहिलं आणि नारद महाराज आता भगवान विष्णूकडे पाहतात आणि विष्णूला बोलायला सुरुवात करतात, माझ्यासोबत कपट केलंस, माझ्यासोबत छळ केलास, अरे मी तुला म्हणलं होतं मला एकदम सुंदर बनव, तर मला माकडाचं तोंड बनवलंस, अरे मी तुला शाप देतो. आज जसं आज जसं मी पत्नीच्या वियोगामध्ये आहे, थोडं बारीक, आज जसं मी पत्नीच्या वियोगामध्ये आहे तसं तुला सुद्धा तुझ्या पत्नीच्या वियोगामध्ये राहावं लागल. आणि ऐक, ज्या माकडाचं तोंड मला तू दिलंस त्याच माकडांचा तुला सहवास घ्यावा लागेल आणि पत्नीचा शोध घ्यावा लागेल. भगवान विष्णूला दिलेला नारद महाराजांचा शाप आहे महाराज. आणि नारदाची वाणी खरी झाली. जे दोन जे दोन जे दोन दैत्य नारद महाराजांना हसले होते तेच दोन दैत्य पुढच्या अवतारामध्ये रावण आणि कुंभकर्ण झाले. ऐका, आणि भगवान विष्णूला दिलेला नारद महाराजांचा जो शाप होता की तुला सुद्धा पत्नीचा वियोग सहन करावा लागेल, भगवान विष्णू स्वतः राम झाले, लक्ष्मी माता सीता झाल्या, भगवान प्रभू श्री रामचंद्राला वियोग सहन करावा लागला. आणि ऐका, ज्या माकडाचं तोंड नारद महाराजांना दिलं होतं, नारद महाराज म्हटले होते तुला याच माकडांची सोबत घ्यावी लागेल आणि पत्नीचा शोध घ्यावा लागेल, तर तसंच प्रभू श्रीरामचंद्राला माकडाची सोबती घेऊनच सीता मातेचा शोध घ्यावा लागला. हे नारदाचे शब्द आहेत महाराज, अतिशय सुंदर.